नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नगरपालिकेने आयोजित केलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमात मोकाट जनावरांनी मोठा गोंधळ घातला. या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. जनावरांच्या अचानक झालेल्या घुसखोरीमुळे विद्यार्थ्यांची चांगलीच धावपळ उडाली. यात अनेक विद्यार्थी थोडक्यात बचावले. ही घटना अत्यंत गंभीर असून यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस प्रशासनाने शांतता समितीची बैठक घेतली होती. त्यावेळी मोकाट जनावरांचा प्रश्न उपस्थित झाला होता. या बैठकीत मुख्य अधिकाऱ्यांनी जनावरांना पकडण्यासाठी पालिकेकडे पुरेशी व्यवस्था नसल्याचे सांगितले होते.
जनावरांचं आहे त्यासुद्धा मी जसं बोललोय, परंतु आपल्याकडे कोंडवाडे नाही आहेत भरत भाऊ, तर आपण तोही एक विचार करतोय. कारण हे जनावर जे पशु ते एका ठिकाणी ठेवणंही सोपी गोष्ट, पण त्यांचं मेंटेनन्स करणं, त्यांना चारा पाण्याची व्यवस्था हे सुद्धा एक आवश्यकता असते. इथल्या पांजरापोळमध्ये तेवढी जागा नसल्यामुळे तरी आपण त्यांना कॉन्टॅक्ट करतोय आणि जर नाही केलं, संबंधित ज्यांचे जनावर आहे त्यांनी त्यांच्यावर काम नाही केलं तर आपण त्यांच्यावर फाईनची पण व्यवस्था करू.
मात्र दुसऱ्याच दिवशी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमादरम्यान ही गंभीर घटना घडली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी आता तरी नगरपालिका प्रशासनाने या समस्येची दखल घेऊन मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.